मित्रांनो बघा, act, ऍक्टचा अर्थ काय होतो? कृती करणे, अभिनय करणे, नाटकात किंवा सिनेमात काम करणे. बघा, लिसन अँड act, ऐका आणि कृती करा. ओके, act कृती करा या अर्थाने इथे आलेला आहे. लिसन अँड act. पुढे बघा, He was praised for his brave act. त्याच्या धाडसी कृत्याबद्दल त्याचे कौतुक झाले. त्याने काहीतरी चांगलं काम केलं, धाडसी कृत्य केलं, त्यामुळे त्याची काय झाली? प्रेज झाली, त्याचं कौतुक झालं. नेक्स्ट वाक्य बघा, He is learning to act in a drama. तो नाटकात अभिनय करणे शिकत आहे. ड्रामा म्हणजेच काय? नाटक. Okay, They acted in a popular play last year. त्यांनी गेल्या वर्षी एका प्रसिद्ध नाटकात काय केलं? अभिनय केला. लास्ट इयर म्हणजे काय? मागच्या वर्षी. पॉप्युलर म्हणजे प्रसिद्ध. She wants to act in a Bollywood film. ती बॉलिवूड चित्रपटात अभिनय करायचं इच्छिते किंवा तिची बॉलिवूडच्या पिक्चरमध्ये काम करण्याची काय आहे? इच्छा आहे. पुढे बघा, The actor acted brilliantly in the movie. Acted, अभिनेत्याने चित्रपट अप्रतिम अभिनय केला. ठीक आहे, ऍक्टेड हे काय? V2 आहे. She acted as the lead character in the play. म्हणजेच काय? ती नाटकात मुख्य पात्र म्हणून अभिनय करत होती. लीड कॅरेक्टर म्हणजे काय, की एखाद्या नाटकात एखादी मेन हिरो जो असतो त्याला आपण लीड कॅरेक्टर असं म्हणतो. ओके.